आठवड्याच्या पहिल्याच दिवशी आज भारतीय शेअर मार्केटमध्ये घसरण झाली. दिवसभरात सेन्सेक्स 548 अंकांनी घसरून 77,311वर बंद झाला, तर निफ्टीमध्ये 178 अंकांची घसरण झाली. आज दिवसभरात स्मॉल कॅप आणि मिड कॅप शेअरचं नुकसान झालं, तर सर्व क्षेत्रीय निर्देशांक लाल रंगामध्ये बंद झाले. आठवड्याच्या आज पहिल्याच दिवशी भारतीय शेअर बाजारात घसरण झाली. सेन्सेक्स 548 अंकांनी खाली येऊन 77,311वर आला. निफ्टी 178 अंकांनी घसरून 23,381वर आला, तर बँक निफ्टीतही 177 अंकांची घसरण होऊन 49,981वर आला. आज दिवसभरात मेटल आणि रिअल्टी क्षेत्रात सर्वाधिक विक्री झाली. Power grid, Tata steel, Titan, ONGC हे शेअर घसरले, तर Kotak Mahindra bank, Britannia, Bharti Airtel, HCL कंपन्यांचे शेअर्स तेजीत होते. आजच्या व्यवहारात निफ्टी मिडकॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक 2 टक्क्यांनी घसरले. शेअर बाजारातील घडामोडींमुळे आज गुंतवणूकदारांचं 6.15 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं.